चला आज बनवूयात मस्त अशी तोंडाला पाणी सोडणारी झणझणीत चमचमीत मासवडीची थाळी. नमस्कार, Trupti's Kitchen Kattaमध्ये आज आपण ना झणझणीत आणि चमचमीत अशी मासवडीची रेसिपी पाहतोय. आता बनवायला जरा अवघड वाटते, पण प्रश्न भावाचा आहे बरं का. माझ्या भावाला ना पुरी भाजी हा प्रकार थोडासा कमीच आवडतो, म्हणून मग त्याच्यासाठी खास झणझणीत चमचमीत अशी ही रेसिपी मी खास रक्षाबंधनसाठी बनवणार आहे. आणि म्हणूनच म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी की जेणेकरून तुमच्या भावाला जर असा कुठला प्रकार आवडत असेल, झणझणीत चमचमीत खायला आवडत असेल, तर तुम्हीसुद्धा तुमच्या भावासाठी बनवू शकाल. आता कसं असतं ना की मासवडी म्हटलं की थोडीशी आपल्याला भीती वाटते की ती दिसतानाच तो पदार्थ अवघड दिसतो, पण खरं तुम्हाला सांगू का, खूप सोपा आहे हो. आपण नेहमीचं बेसन बनवत असतो की नाही, पिठलं बनवत असतो, तेच तर आपल्याला बनवायचं आहे. आणि यासोबत मस्त अशी चटकदार अशी चटणी आपल्याला बनवायची जी खायला खूप खमंग लागते, ती सुद्धा सोपीच आहे. आता ना एखादा पदार्थ खूप अवघड असला तरी तो सोपा कसा करून सांगायचा हेच तर माझं काम आहे. हा कॉन्फिडन्स ना तुम्हाला फक्त इथेच मिळणार आहे. बघा, रेसिपीज तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवरती वेगवेगळ्या ठिकाणी मिळतीलच, पण जो कॉन्फिडन्स आहे, अवघडातली अवघड रेसिपी कशी सोपी आहे हे कसं सांगायचं, हे कसं समजून तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट करायचं ना, हेच तर Trupti's Kitchen Kattaचं काम आहे. म्हणूनच प्रत्येक एक रेसिपी करताना डिटेल्स छोट्याशा छोट्यासुद्धा गोष्टी मी तुम्हाला सांगत असते, म्हणजे तुमचं कुठं जडायला नको. चला, गप्पा मारायला मला खूप आवडतात, तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत गप्पा मारायला आवडतील, पण कसं ना वेळेचं बंधन असतं, हे वेळेचं बंधन पाळायला हवं, म्हणूनच पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. थोडीफार मी तयारी करून ठेवलेली आहे, सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी तर मासवडीच्या आतमध्ये घातलं जाणारी स्टफिंग किंवा चटणी म्हणूयात आपण, ती आपण तयार करणार आहोत. थोडीशी तयारी मी आधीच करून घेतली आहे. साहित्यांचं प्रमाण सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, कुठेही तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको. तर पॅन इथं नुकताच मी गॅसवरती चढवला आहे. सगळ्यात आधी आपण हे काही बेसिक खडे मसाले घेतलेत, अगदी साधेसे आहेत. थोडंसं जिरं घेतलं आहे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि 2 चमचे मी इथं घेतलेलं आहे अख्खे धने. बस फक्त हलकासा सुवास येईपर्यंत ना हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी 1-2 मिनिटामध्ये छान असा खमंग सुवास यायला लागला की लगेचच वेगळ्या ताटामध्ये काढून आपल्याला संपूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी तर आपण सगळे कोरडे मसाले भाजून घेणार आहोत बरं का. तर खडे मसाले भाजून झाले. आता एक वाटी भरून मी इथं घेतलेला आहे पांढरे तीळ आणि यासोबतच एक मोठा चमचा भरून इथं मी खसखससुद्धा घेतली आहे. हे सुद्धा हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. तर बघा, हलकासा रंग चेंज झाला की नाही, हलकेसं तडतड असा आवाज यायला लागला की लगेचच काढून टाकायचं आहे आणि वेगळ्या भांड्यामध्ये काढून आपल्याला संपूर्णपणे हे सुद्धा थंड करायचं आहे. सगळे जे वस्तू आपण भाजून घेतोय ते वेगवेगळ्या भांड्यामधून काढून ठेवा, म्हणजे मग आपल्याला जेव्हा आपण बारीक करणार आहोत ना त्यावेळेस अगदी सोपं पडेल.
आता अर्धी ते एक वाटी भरून तुम्ही इथे शेंगदाणे घेऊ शकता. हे शेंगदाणेसुद्धा घाई करायचे नाही आहे भाजताना, मंद आचेवरती भाजून घ्यायचे म्हणजे खमंग व्यवस्थित भाजले जातात, फार असा डाग यावरती येत नाही आणि करपल्यासारखे होत नाहीत. तर बघा साल तडकेपर्यंत हलकासा रंग चेंज होईपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले. आता त्याच वाटीने मी इथं 2 वाटी भरून सुकं खोबरं घेतलं आहे, खिसून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा हलकासा रंग डार्क होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य मी मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे आणि इथं खोबरंसुद्धा मंद आचेवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घेतलं. एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलं. आत्ता आपल्याला ओला पदार्थ म्हणजेच कांदा परतून घ्यायचा आहे. यासाठी अर्धी पोळी भरून इथे मी तेल घातलं. यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतले. हा कांदा चांगल्या डार्क रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा बऱ्याचदा कसं होतं ना की आपण मासवडीच्या आतमधला स्टफिंग मसाला बनवतो खरं, पण मासवडी कट करत असताना वाढत असताना तो मसाला संपूर्ण निखळला जातो. म्हणूनच एक किंवा अर्धा कांदा एक्स्ट्राच आपल्याला घ्यायचा आहे. कसं आहे ना, बाइंडिंगचं काम हा कांदा करेल आणि व्यवस्थित आपल्याला मासवडीमध्ये स्टफिंग भरता येईल आणि अजिबात तो असा निखळून पडणार नाही. आता कांदा भाजता भाजताच जर आपण रस्सा भाजी करणार आहोत याची सुद्धा मी तयारी करून घेणार आहे. तर बघा इथे तुम्ही कांदा अगदी मस्त परतून झाला. यामध्ये 2 गड्डी भरून लसूण यामध्ये घालायचा आहे. साधारण 20 ते 25 पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण जितका भरपूर असेल ना तितकीच टेस्ट सुद्धा छान येते. आता हा कांदा चांगला परतून झाला. लसूण साधारण मिनिटभरासाठीच परतून घेतला. आता लगेचच हा सुद्धा आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि रस्सा भाजी आपण करणार आहोत की नाही यासाठी कांदा मी आधी साईडला चिरून ठेवला होता. लगेचच हा सुद्धा या पॅनमध्ये परतून होईल. कामात काम सुद्धा आपलं होऊन जाईल. कांदा परतेपर्यंत इतर जे सगळे साहित्य ते थंड झालेले असतात. तर बघा सुरुवातीला आपण खडे मसाले सगळे भाजून घेतले होते, थंड झाले. हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगले बारीक जितके जमेल ना तितके बारीक दळून घ्यायचे. तर बघा मिक्सरचं भांडं थोडंसं माझं मोठं आहे, हवं तसं बारीक झालेलं नाही, म्हणून मग मी काय करणार, यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. सालीसकटच शेंगदाणे घेतलेत, हवं तर तुम्ही काढू शकता. हे पुन्हा एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. खडे मसाले सोडले तर बाकीचे सगळे साहित्य खूप असं जाडसर ठेवायचे नाही किंवा खूप अगदी पावडर करायची सुद्धा गरज नाही. असं थोडंसं जाडसर असेल तरीसुद्धा चालेल बरं का. आता यानंतर तीळ मी बारीक करून घेणार आहे. जे काही कोरडे साहित्य आपण आधी भाजून घेतलेत की नाही ते सगळे आधी कोरडेच आपल्याला दळून घ्यायचे आहेत. तर बघा तीळसुद्धा इथे मी असं थोडंसं जाडसर असं ठेवलेले आहेत. अगदीच तेल निघेपर्यंत आपल्याला सगळं साहित्य असं बारीक करायचं नाही हे लक्षात ठेवा. खोबरं तसं हाताने जरी चुरून घेतलं तुम्ही तरीसुद्धा छान बारीक होईल, कारण मस्त असं कुरकुरीत हे आपण भाजून घेतलंय. पण तरी देखील अगदी हलकंसं असं जाडसर आपल्याला हे मिक्सरमधून अगदी पल्स मोडवरती दोनदाच फिरवून घेतलंय. खोबरंसुद्धा बारीक झालं. आता यासोबतच मी कांदा आणि लसूणसुद्धा बारीक करून घेणार आहे, पण यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. असंच हे आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. तर बघा कांद्याचं वाटणसुद्धा इथे तयार झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे, पण याआधी काही बेसिक मसाले आहेत ते आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा छोटा चमचा हळद घेतली, आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार 1.5 चमचे भरून इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि रंगासाठी अर्धा चमचा भरून इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. किंवा तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ठेवू शकता, जितकं जास्त तिखट असेल ना तितकं झणझणीत असा रस्सा आणि या मासवड्या तयार होतात. चवीपुरतीचं मीठ घातलं, सगळं मिश्रण चांगलं एकजीव मिक्स करून घेतलं. यामध्ये आपल्याला भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि घातलेली कोथिंबीर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तर आपल्या इथे सारण तयार झालेलं आहे, हे साईडला ठेवूयात आणि आता पुढची तयारी करून घेऊ. पुन्हा छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला बेसन बनवायचं आहे, तर यासाठी ठेचा तयार करून घेते. आता ठेचा करण्यासाठी ना इथे कमी तिखट असणाऱ्या 3 ते 4 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. ओबडधोबड हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि यासोबत बेसनाचं बॅटरसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर बघा जेव्हा आपण बेसन बनवत असू त्यावेळेस गुठळ्या व्हायला नको म्हणूनच हे मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेणार आहे की जेणेकरून आपला बराचसा वेळसुद्धा वाचेल आणि गुठळ्या होण्याचे चान्सेस अजिबातच राहणार नाही. आता इथे 2.5 वाटी भरून, ज्या वाटीने सुरुवातीचं सगळं साहित्य दाखवलं की नाही त्याच वाटीने 2.5 वाटी भरून इथं बेसन घेतलं, हळद घातलेली आहे आणि चवीपुरतीचं मीठ घातलं. आता 2.5 वाटी बेसनासाठी पाणी किती लागेल, तर यासाठी बरोबर 3 वाटी भरून आत्ता मी पाणी घेतेय, कारण आता मिक्सरचं भांडं छोटं आहे की नाही, जर तुम्ही मोठंवालं घेतलं असतं तर यामध्ये 3.5 वाटी भरून पाणी घालायचं आहे. आत्ता 3 वाटी घातलं आणि फक्त हे मी पल्स मोडवरती 2 ते 3 वेळा फिरवून घेतलेलं आहे. तर बघा मिश्रण असं एक सारखं तयार होत झालेलं आहे. उरलेली अर्धी वाटी जे पाणी आहे ते सुद्धा मी इथे घालणार आहे. 2.5 वाटी बेसनासाठी 3.5 वाटी भरून मी पाणी घेतलेलं आहे. आता एक मोठी कढई घ्यायची आहे किंवा तुम्ही पातेलं घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये तयार केलेला ठेचा घालायचा, तो चांगला खमंग असा परतून घ्यायचा, म्हणजे लसूण आणि मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो संपूर्णपणे इथे आपल्याला घालवायचा आहे. तर ठेचा चांगला खरपूस असा परतून झाला की मग आपण तयार करून ठेवलेलं बेसनाचं जे बॅटर आहे ते यामध्ये घालायचं. बघा अजिबातच गुठळ्या होणार नाहीत, ही माझी गॅरंटी आहे. फक्त आणखीन एक स्टेप आहे, ती तुम्ही जशी तर तशी फॉलो करायची. आता काय करायचं, गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवरती जोपर्यंत हे मिश्रण चांगलं दाटसर होत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर बघा हळूहळू हे मिश्रण असं दाटसर व्हायला सुरुवात होते आणि छान या बेसनाला चकाकी यायला सुद्धा सुरुवात होते. मिक्सरमधून फिरवत असताना मीठ आपण आधीच घातलं होतं, यामुळे आत्ता मीठ घालायची गरज नाही. बघा असं जरा जरी तुम्हाला असं वाटलं की गुठळ्या व्हायची शक्यता जाणवतीये किंवा होत आहेत तर अशा पद्धतीने तुम्ही हे मोडून घ्यायच्या आहेत. सलग एक 7 ते 8 मिनिट परतून घेतल्यानंतर आता गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आता याला वाफ देण्याची गरज आहे. बघा मिश्रण भरपूर दाटसर दिसतंय, घट्ट दिसतंय. आता यावरती झाकण ठेवूयात, गॅसची फ्लेम लो करूयात आणि 2 मिनिटांसाठी छान दणदणीत अशी वाफ देऊयात. तर बरोबर 2 मिनिट इथं झालेले आहेत. यावरचं झाकण आपण काढून चेक करूयात.
तर बघा मस्त ह्याला चकाकीसुद्धा आलेली आहे आणि यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण वर खाली करून पाहायचं आहे. बघा पहिल्यापेक्षा थोडंसं दाटसर दिसतंय की नाही. आता भरपूर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आणि हे मिश्रण आपल्याला असंच ओपन ठेवायचं नाही, थंड होऊ द्यायचं नाही. गरमागरम असतानाच आपल्याला लगेचच मासवड्या थापून घ्यायच्या आहेत, करून घ्यायच्या आहेत. म्हणून यावरती मी झाकण ठेवलं. आता जोवर आपण बेसन हटून घेत होतो ना तोपर्यंत ही तयारी आपल्याला करून ठेवायची आहे बरं का. म्हणजे इथं ओला रुमाल मी करून घेतला आहे, थोडंसं पाणी साईडला घेतलेलं आहे आणि हे तयार केलेलं सारण मी इथे साईडला ठेवलेलं आहे. थोडं थोडं मिश्रण करून आपल्याला या रुमालावरती काढून घ्यायचं आहे, थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. यासाठी थंड पाणी असेल तर थंड पाण्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा चमच्यानेच तुम्ही हे पसरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता जेवढं आपण बेसनाचं मिश्रण घेतलं तेवढंच हे सुद्धा स्टफिंगचं मिश्रण घ्यायचं आहे आणि भरपूर स्टफिंग आतमध्ये भरायची. बऱ्याचदा आपण खूप कमी स्टफिंग भरतो आणि यामुळेच हवी तशी टेस्ट येत नाही, नुसतं बेसन बेसन खाल्ल्यासारखं वाटतं. तर जितकं जमेल ना तितकं जास्त स्टफिंग यामध्ये घाला आणि छान मोठ्या मोठ्या अशा आपल्याला इथे मासवड्या थापून घ्यायच्या आहेत. अजिबात नाजूक करू नका, भरपूर मोठ्या भरपूर सारण भरलेल्या करायच्या, म्हणजे त्या खाताना सुद्धा असं मन तृप्त होतं. बघा या पद्धतीने अशा त्या थापून घ्यायच्या, त्रिकोणी आकार द्यायचा याला. आणि सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं ना त्या पद्धतीने सावकाश असा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने असा मस्त लांबट असा आकार देत, त्रिकोणी आकार देत ही मासवडी आपल्याला थापून घ्यायची आहे. मिश्रण गरम असलं ना की मग छान थापून होते बरं का. तेथे तुम्ही बघू शकता मस्त अशी एक मासवडी थापून झालेली आहे. आता ही हातावरती कशी काढून घ्यायची किंवा प्लेटवरती कशी काढून घ्यायची ही सुद्धा एक टेक्निक आहे बरं का. अशा पद्धतीने हातावरती उचलून घ्यायची आणि अलगद ताटावरती काढून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने मी दुसरी मासवडीसुद्धा करून घेतली आहे. ही तर थोडी जास्तच मोठी झालेली आहे, ही सुद्धा काढून घेतली आणि याच पद्धतीने असे मासवड्यांचे 3 रोल इथे तयार झालेले आहेत. आत्ता हे गरम आहे त्यामुळे लगेचच मी कट करणार नाही, थंड झाल्यावरती कट करून घेऊयात. आणि ही जी बेसनाची खरवड होती ना ही सुद्धा आपल्याला हवी आहे बरं का. ही आपण रस्सा बनवणार आहोत की नाही त्यामध्ये वापरणार आहोत. आता इकडे रस्सा बनवण्यासाठी तेल गरम करून घेतलं, यामध्ये 1 चमचाभर मोहरी घातली, यामध्येच कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत, थोडीशी परतून घ्यायची. आणि आपण सुरुवातीला कांदा परतून ठेवला होता की नाही ज्यावेळेस आपण स्टफिंग तयार करत होतो तो चांगला थंड झाला. यासोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. चांगलं वाटण तयार करून घेतलं आणि आता हे वाटण या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा साधारण 1-2 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण थोड्या वेळासाठी परतून झालं की यामध्ये घालायचा आहे हळद, आपला घरगुती काळा मसाला 1.5 चमचे घातला, धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा आणि अर्धा छोटा चमचा भरून गरम मसाला घातला आणि यासोबतच रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. बस काही बेसिकच मसाले मी यामध्ये घातलेले आहेत. धना जिरा पावडर नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. थोड्या वेळासाठी परतून घेतलं. आता यामध्ये बेसन जो खरवड आपण ठेवली होती ती यामध्ये घातली आणि यासोबत स्टफिंगसाठी जो मसाला आपण बनवला होता त्यातला 1 चमचाभर मसाला मी रश्श्यासाठी ठेवला होता, यामुळे खूप छान चव येते. यानंतर चांगलं परतून घेतलं हलकंसं तेल सुटेपर्यंत आणि मग तुम्हाला रस्सा किती पातळ दाटसर हवा यानुसार यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि चांगला रस्सा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत रस्सा होतोय तोपर्यंत मासवड्या कट करून घेऊ. तर मासवड्या कट करण्याच्या ना दोन पद्धती आहेत. एकतर तुम्ही छान मासवड्यांसारखंच असं कट करून घेऊ शकता किंवा मग चौकोनीसुद्धा तुम्ही कट करून घेतलेत तरीसुद्धा चालेल. बघा अशा तिरक्या तिरक्या आपल्याला खाचा पाडून घ्यायच्या आहेत आणि या खाचा पडल्यानंतर ना सेम माशाच्या आकारासारखं हे दिसतं. बघा दिसतंय की नाही अगदी माशांसारखं, अगदी याचे कल्लेसुद्धा दिसतात असं वाटतंय, म्हणूनच याला मासवडी म्हणत असावेत कदाचित. तर अशाच पद्धतीने असे थोडेसे तिरके असे मासवडीचे काप तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा मी तुम्हाला दाखवते अगदी जवळून. या पद्धतीने असे थोडेसे तिरके तिरके काप असतात किंवा अगदी सोपं असं नुसतंच असे चौकोनी चौकोनी तुम्ही काप करून घेतलेत ना तरीसुद्धा चालतील. बघा हे असे दिसतात थोडेसे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसंही कट करून घेतले तरी चालतील. तर सगळ्या मासवड्याचे रोल इथे मी कट करून घेतलेले आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचं खीस घालायचा आहे आणि तयार झाली झणझणीत चमचमीत अशी मासवडी. आणि इकडे रस्सासुद्धा चांगला उकळलेला आहे. ठेवायचे आणि मग खायचं. मग तुम्ही भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा, कमालीच्या लागतात. तर आशा करते आजची ही मासवडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही जरूर ट्राय करून पाहाल. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.